शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 20/4/2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले, परंतु आवक वाढून देखील बाजारभाव स्थिरच पाहायला मिळाले. बीटची आवक देखील मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळाले. बीटची आवक घटून बाजारभाव मात्र स्थिर पाहायला मिळाले. बाजारभावात कोणताही बदल झालेला नाही आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये कमीच कमीच आहे, परंतु कोबी बाजारभावात मंदीच जाणवली. मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मकेचे बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. हिरवी काकडी, सफेद काकडी यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव स्थिर पाहायला मिळतात. उन्हाळा वाढल्याकारणाने, उष्णता वाढल्याकारणाने बऱ्याचशा तरकाऱ्यांची, भाज्यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला देखील मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. तिखट काळी मिरची 400 ते 450 रुपये 10 किलो. तिखट काळी मिरची सुपर क्वालिटी. अद्रक आले 250 ते 270 रुपये 10 किलो. अद्रक आले. हिरवी काकडी 150 ते 220 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 150 ते 200 रुपये. गवार 600 ते 700 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 600 ते 700 रुपये गवार. तोंडलं सुपर क्वालिटी कळी तोंडलं 400 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी कळी 400 रुपये तोंडलं. भेंडी 300 ते 350 रुपये 10 किलो. भेंडी 300 ते 350 रुपये. दुधी 100 ते 150 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 100 ते 150. गेवडा 500 ते 600 रुपये 10 किलो. गेवडा 500 ते 600 रुपये 10 किलो. कारले 300 ते 350 रुपये 10 किलो. कारले 300 ते 350. शिमला मिरची, ढोबळी मिरची 350 ते 400 रुपये 10 किलो. शिमला मिरची. सफेद काकडी 200 ते 250 रुपये 10 किलो. सफेद काकडी 200 ते 250 रुपये. घेवडा 350 ते 400 रुपये 10 किलो. Medium quality. काळावाल 600 ते 700 रुपये 10 किलो. काळावाल 600 ते 700 रुपये 10 किलो. वांगी मिडियम क्वालिटी 100 ते 150 रुपये. सुपर वांगी 200 रुपये 10 किलो.
चवळी 250 ते 350 रुपये 10 किलो चवळी. बीन्स फरशी 500 ते 550 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 500 ते 500. पापडी 500 ते 520 रुपये 10 किलो. पापडी 500 ते 520 रुपये 10 किलो. राजापुरी कैरी 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो राजापुरी कैरी. कैरी 170 रुपये 10 किलो. रायवाळ 170 रुपये 10 किलो कैरी. हो, काय तोतापुरी काय मांडलं? तोतापुरी कैरी 300 रुपये 10 किलो. तोतापुरी कैरी 300 रुपये 10 किलो. बीट 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो बीट. 130 रुपये 10 किलो. बुगी बीट 35 रुपये 10 किलो. बुगी बीट 35 रुपये 10 किलो. बीट 125 रुपये 10 किलो. बीट 125 रुपये 10 किलो. 125 रुपये 10 किलो बीट.
आज कमी झाली.
बुगी बीट 45 रुपये 10 किलो. बुगी बीट 45 रुपये 10 किलो. गोळा बीट 90 रुपये 10 किलो. गोळा बीट 90 रुपये 10 किलो. 9 रुपये किलो. 90 रुपये 10 किलो. बीट 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो बीट. 150 रुपये 10 किलो, 15 रुपये किलो. बीट 100 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो.
90 ना?
बीट 190 रुपये 10 किलो.
हां.
190 रुपये 10 किलो बीट.
चांगलं झालं आहे ना?
190 रुपये 10 किलो. 19 रुपये किलो. गोळा बीट, जाड बीट, ओव्हर साईज बीट 91 रुपये 10 किलो. 91 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 192 रुपये 10 किलो. 192 रुपये 10 किलो बीट. 192 रुपये 10 किलो. सकाटा व्हरायटी 192 रुपये 10 किलो. पाहू ना, काय बाजार निघाला बीटाच्या?
बीटाच्या 192 रुपयेपर्यंत निघले.
192 रुपयापर्यंत निघलात. कितीपासून आहेत मीडियम माल?
मीडियम मालच्या बुग्याच्या 30-40 रुपयापासून 190-92 रुपये.
बदले काय झालेत?
बदले 60-70 रुपये.
60-70 रुपये. हे जे सुपर मीडियममध्ये कुठपासून कुठपर्यंत सुपर मीडियम?
150 ते 190 92.
150 ते 190 92. 190ला किती वकलं आहेत? 190, 180?
190ला एकच वक्कल आहे. 180ला एक दोन वक्कल आहे.
एक दोन वकलं आहेत. बाकीचे?
बाकी 150, 160, 70.
150, 160, 70. गोळे ए, ए, ए.
आजकाल गोळे?
गोळे 90-92.
90-92. आवक कशी काय आवक?
आवक आज आहे जरा कमी म्हणजे.
कमी आहे. ओके, धन्यवाद. ओ माऊली, काय भाव झाली बीट?
बीट झाली 130 रुपये.
130 रुपये.
130 रुपये, 85 रुपये.
हे काय झालंय?
हे 130.
130. मिडियम आहे ना?
मीडियम.
किती आहेत बॅगा आहे मिडियमच्या?
ह्या चार आहे.
चार. बुगी बदला गोळा काय झाला?
एक एक गोळा, एक एक गोळा 90 कापला.
बुगी बदला?
बुगी कपली 30 रुपये.
30 रुपये. बदला?
बदला नाही की.
नाही जास्त. कोणतं गाव तुमचं?
निमगाव सावा.
गाव सावा. ही पहिल्या हाताची बिट आहेत का दुसऱ्या हाताची आहेत?
दुसऱ्या हाताच्या आहे.
दुसऱ्या हाताची आहे. पहिल्या हाताची काय भाव खपली?
पहिल्या हाताची कपली 130-35.
130-35.
हा.
किती किती डब्याची बीट होती?
दोन डब्यांची.
दोन डबे. दोन डब्याला किती माल निघाला?
50 पिशव्या.
50. चांगला माल निघाला, गळी चांगलं पडले. ओके. हो बा, काय झालं बेटा?
सरासरी आहेत 12-13 रुपये.
12-13 रुपये सरासरी, 12-13 रुपये.
असं
आणि सुपर VIP?
20, 200 रुपयेपर्यंत.
हा?
200.
200. 200मध्ये किती वकलं आहेत बाजारात?
एखादं असेल.
एखादं.
एक दोन जण असेल.
तर बाकी सरासरी हलके माल जास्त आहेत का भारी माल जास्त आहेत?
12-13. हलकी माल जास्त आहे.
हलके माल जास्त आहेत, भारी माल क्वचित आहेत.
क्वचितच बरं.
गोळे काय झालेत?
ते सरासरी 90 आणि लई चांगली क्वालिटी असले तर 90, 95, 100पर्यंत आहे.
गोळ्यांना जरा डिमांड वाढलंय का?
हा, गोळ थोडी कमी निघाला आहे.
हां, आवक कशी काय वाटते आज?
अहो, कमीची.
कमीच आहे ना? काय कारण?
काय सांगू?
का माल घटले उन्हामुळं?
मालही घटले.
हा ना. ओके, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, रविवार दिनांक 20/4/2025. बीट फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळत आहे. बीटच्या बाजारभावामध्ये सुपर VIP वक्कल असेल तर 180 ते 190 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. परंतु 180 ते 190 रुपयाचे बाजारात एक मोजून 3 ते 4 वक्कल 180 ते 190 रुपये या बाजारभावात निघाले आहेत. तसेच सरासरी बीटचे बाजारभाव 120, 130, 140, 150 या दरम्यान सरासरी बीटचे बाजारभाव निघालेले आहेत. गोळा बीट असेल तर 80, 70, 80, 90 रुपये या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाले. भुगी बीट बदला बीट असेल तर 40, 50, 60 या दरम्यान भुगी बीट बदला बीटचे बाजारभाव निघाले. फ्लावरमध्ये बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावरचे बाजारभाव 150, 160 रुपये या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाले. सुपर VIP वक्कल 150, 160 रुपये. बाकी 100, 120, 130, 140 या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाले. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळत आहे. धन्यवाद.
मामा, काय फ्लावर आणली होती का? काय भाव झाली? 130 रुपये 10 किलो, 13 रुपये किलो. कॅरी बॅग आहेत का? किती आहेत कॅरी बॅग? 22. व्हरायटी कोणती आहे? 15-22. किती तोडा आहे? तिसरा तोडा आहे का? मागचा तोडा काय भाव गेला होता? 120. आज 130 झाले. कोणतं गाव? काय नाव आपलं? इंदोर आहे. फ्लावर 15-22 व्हरायटी, 130 रुपये 10 किलो. फ्लावर 155 रुपये 10 किलो, 155 रुपये 10 किलो फ्लावर, गावरान फ्लावर. फ्लावर 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो. फ्लावर 91 रुपये 10 किलो, 91 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी आहे, 91 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो. पांढरी माशी वाकला, चिकटा आहे जास्त. 100 रुपये 10 किलो झाले, चिकटा जास्त आहे. फ्लावर 150 रुपये 10 किलो. गावरान फ्लावर 150 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी.
100%.
फ्लावर 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी वक्कल आहे, 120 रुपये झाले.
लागायचं लावडा आम्हाला.
Flower 140, flower 140 per 10 kg, 140 रुपये 10 किलो. फ्लावर गावरान 14 रुपये किलो. फ्लावर 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो. हलकं आहे वक्कल, 75 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 171 रुपये 10 किलो, 171 रुपये 10 kilo, 15-22 variety. Super VIP flower 171 रुपये 10 किलो, 171 रुपये झाले. कटिंग सुपर आहे वाकलाला, पॅकिंग एक नंबर आहे, सुपर पॅकिंग आहे. 171 रुपये झाले 10 किलो, 15-22 व्हरायटी. कटिंग पाहू शकता, सुपर कटिंग. गटावर हातात. हो ना, काय भाव झाले फ्लावर? 145. व्हरायटी सांगता येईल का? 764. किती डाग आहेत? 34 आहे. किती तोडा आहे? दुसरा तोडा. कोणतं गाव तुमचं? निमगाव. किती किती डाग आणले आज? डाग किती आहेत? 34 डाग. फ्लावर 764 नंबर व्हरायटी, 145 रुपये 10 किलो. धन्यवाद. 120 रुपये फ्लावर, 120 रुपये फ्लावर. फ्लावर 155 रुपये 10 किलो, 155 रुपये 10 किलो. फ्लावर 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो. बादला फ्लावर 40 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो फ्लावर.